हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू.
कशी आहे?
बोल ना व्हिडिओमध्ये. तर अ, ही आमची मानसी आज संडे असल्यामुळं सुट्टी आहे, घरी आहे. तर अ, मला म्हणते, मम्मी मी व्हिडिओमध्ये येते आज तुझ्यासोबत. आता बोल ना व्हिडिओमध्ये.
हॅलो.
हां, व्यवस्थित बोल. हां.
हॅलो.
दोन मी बॅग मागवलेल्या आहेत. मेशोवरून माझं पार्सल आलं आहे. तर हे पार्सल मानसी म्हणली, मम्मी मी खोलून दाखवते. बरं चालते म्हणलं, चल खोल. तर ह्या मी स्टोरेज बॅग मागवल्या आहेत. या दोन आहेत आणि क्वालिटी पण खूप छान आलेली आहे ह्याची. आणि मेशोवर म्हणजे मस्त येते. मी अगोदरच्या दोन मागवल्या होत्या, तरी त्याला पाच सहा वर्ष झालं, पण ते आता कुजून कुजून माझ्या खराब झाल्यात. आणि हे मला एवढे कपडे सध्या व्यवस्थित ठेवायचे आहेत सगळे मॅनेज करून, कारण आपल्याकडं आता हळदी कुंकामुळं वगैरे बाहेर गेल्यानं भरपूर असे कपडे पडलेले आहेत. तर त्याच्या अगोदर म्हणलं चला आपण एक छोटीशी सेल्फीच काढून घ्यावं ह्यांच्यासोबत, तर नंतर बाकीचे कामं आवरावेत म्हणून थोडा व्हिडिओ पण काढला आणि एक दोन सेल्फ्या पण काढल्या. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जार का वर ठेवला आहे, तर हे पाण्याचा जार मानसी खाली नळ सुरू करून सांडून टाकत्या म्हणून वर मी ते छोट्या कपाटावर ठेवले. तर हे या बॅग मी पाच सहा वर्ष झालं मागवल्या होत्या मेशोवरूनच, पण त्या आता माझ्या फाटल्यात बॅग. आणि पलीकडच्या बॅगमध्ये मोठे मोठे मी ब्लँकेट ठेवते. आता थंडी असल्यामुळं मी ते ब्लँकेट बाहेर काढलेत, त्याच्यामुळे ती बॅग पण पूर्ण अशी खाली पडल्यासारखी झाली आहे. आणि त्याच्या अगोदर मग मी सर्व स्वच्छ करून घ्यावे म्हणून बघितलं, पण खाली काही तेवढं खराब झालं नव्हतं, तरी पण एकदा झाडू मारला म्हणजे सगळं स्वच्छ होतंय. तर त्याच्यानंतर मी काय केलं, बॅगमध्ये आपले जे एक्स्ट्राचे कपडे आहेत ते व्यवस्थित भरले त्यामध्ये. आणि माझ्याकडं त्या मोठ्या बॅग आहेत आपल्या प्रवासामध्ये घेऊन जायच्या, तर मी त्या बॅग पण यामध्ये ठेवून देते, कारण त्याच्यावर धूळ बसत नाही आणि आपल्या त्या रोज वापरामध्ये नसतात. आणि एवढं व्यवस्थित त्यामध्ये सामान बसतंय ना, म्हणजे ज्या सामानाची आपल्याला रोज गरज नाही असं सामान त्याच्यामध्ये ठेवायला खूप मस्त वाटतंय. आणि म्हणजे जास्त वापरात येत नाही आणि खराब पण होत नाही धूळ धूळ वगैरे बसून. तर हे संडे असल्यामुळे हे आमची अशी थोडीशी मजा सुरू असते मध्ये, कारण आज मानसी मला पूर्ण कामं करू लागणार होती, त्याच्यामुळं मम्मी मम्मी म्हणून बोलत बोलत सुरू असते. आणि त्याच्यानंतर मग मी हे सर्व व्यवस्थित बॅगमध्ये बॅग भरून ठेवल्या आपल्या प्रवासातल्या. आणि थोडे थोडे दोरे निघाले होते, ते हातानं ओढलं तर आणखी फाटून जाईल म्हणून चला म्हणलं व्यवस्थित एकदा कात्रीनंच कट करून घ्यावेत. आणि व्यवस्थित कात्रीनं कट केल्याच्या नंतर दुसरी पण बॅगमध्ये मी पांघरुणं वगैरे आहेत ते आता सर्व धुवून भरणार आहे त्याच्यामध्ये, असंच नाही भरणार मी. त्याच मग आणखीन एवढे कपडे पडले होते भरपूर, आलेले कपडे काढून ठेवायचे, धुले की काढून ठेवायचे, त्याच्यामुळे एवढं मोठे भरपूर पडले होते. तर त्याच्या अगोदर एकदा मानसीला थोडंसं बोलले मी मध्येच, मी म्हणलं चल तुझं एकदा घे बोलून, त्याच्यानंतर मी कामाला माझ्या सुरुवात करते. तर मी व्हिडिओ करते म्हणून तिचं सुरू होतं, तिच्या हातात मी थोडा वेळ दिला मोबाईल, मोबाईल दिल्यावर मस्त व्हिडिओ केला तिनं.
आणि हे पाणी सुटल्याच्या नंतर मग मी भरपूर असे आतरायचे पांघरायचे वगैरे धुले होते. आणि ह्या हळदी कुंकाला घातलेल्या साड्या, परत संक्रांतीच्या दिवशी घातलेली साडी, हे तसंच ठेवलं होतं मी हवेला सुकू देण्यासाठी. एक दिवस ठेवते बाहेर दोरीवर, असं सावलीला टाकून, उन्हात नाही टाकत मी. उन्हात टाकल्याच्या नंतर मग लई जास्त कपडे खराब होते. तर व्यवस्थित हवा लागल्याच्या नंतर मी त्यांना असं घड्या वगैरे करून ठेवल्या. आणि जेवढं घरामध्ये कामं आवरतील तेवढे कमीच असते तर. आणि हा दिसायला फक्त मी व्हिडिओ फास्ट केला आहे, पण माझे ह्यामध्ये तीन तास निघून गेले सर्व व्यवस्थित करायला. आणि मी जेवढे कपडे धुले तर तेवढे मी असे उलटे करूनच वाळू घालते उन्हाला, कारण आपले लवकर लवकर कपडे पण खराब होत नाहीत आणि पांढरे पडत नाहीत त्याच्यासाठी. तर ही खूप छान स्ट्रिक आहे. आणि त्याच्यानंतर मग हे ब्लँकेट वगैरे सर्व बेडशीट गादीवरचे, परभणीमध्ये कसं असते पाणी सुटलेल्या दिवशी भरपूर कपडे धुवून घ्यायचे, असं म्हणजे छान असते. आणि पाणी पण भरपूर एवढं म्हणजे चार पाच तास पाणी सुरू राहते, त्याच्यामुळे मी सगळे एकाच दिवशी स्वच्छ कपडे धुवून घेते. आठ पाच सहा दिवसाला पाच सहा दिवसाला येते पाणी. आणि मग थोडेसे गोदडं पण होते आपले आतरायचे वगैरे, मानसीचे कपडे होते, परत नंतर तिचे युनिफॉर्म वगैरे धुवून ठेवावं लागते. आणि हा जे ड्रेस आहे ते मी माझ्या साडीमध्येच कपडा होता त्याचा मी शिवला आहे, तर एवढा छान परफेक्टली बसला आहे हा ड्रेस मानसीला मी घरी शिवल्यामुळं. खूप छान वाटायला, दिस दिसायला पण खूप छान दिसते आम्ही दोघींनी सेम सेम घातल्याच्या नंतर. आणि मानसीला खूप आवडतंय ते, आणि फिटिंग तर एकदम व्यवस्थितच अशी बसलेली आहे. आणि मग मी पूर्ण माझे कपडे व्यवस्थित घड्या करून ठेवले. आणि त्याच्यानंतर ज्या आपल्या साड्या आहेत तर त्या साड्यांमध्ये मी सुकल्याच्या नंतर डांबर गोळ्या टाकून ठेवते, कारण एवढा छान मला त्या डांबर गोळ्याचा वास आवडतंय आणि छान वाटते ते, असा खराब वास येत नाही. आपला थोडासा घामाचा वगैरे जर त्या साड्यांना कपड्याला वास जर बसला आणि निघाला नाही व्यवस्थित तर डांबर गोळीचा छान वास येते आणि मी ते घेते पण वास आवडीनं. त्याच्यानंतर इकडले कपडे झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी पिलं अगोदर, थकून गेल्यासारखं झालं होतं सगळं. त्यानंतर मग मी हे इथं दिसायला तर एवढा पसारा पडलाय, ती पर्समध्ये मी सर्व असं माझं ह्याचं सामान ठेवून देते, बांगड्या वगैरे गळ्यातले हे ते. तिकडं पण थोडं पेपर वगैरे काढले कपाटावरचे आणि झाडू मारून थोडंसं कपड्यानं पुसून घेतलं मी अगोदर तिथलं. तर मानसीनं काही ते पुसलेला वगैरे व्हिडिओ घेतला नाही, तिच्या हातात मी मोबाईल दिला होता. तर मग व्यवस्थित सगळं इकडं तिकडं काटा पिना टाक, कुठं बांगड्या टाक, कुठं पिना टाक, हे सुरू असते. मग मी सर्व एकदा रिचवून दिली पर्स खाली. पर्स रिचवल्याच्या नंतर त्यामध्ये हे, हे आमचे भोले बाबा <laughs> काहीतरी काहीतरी करणं सुरूच असते. एवढ्या बांगड्या अशा मिक्स झाल्या होत्या तर एकही बांगडी सापडत नव्हती. आणि आपल्याकडे कितीही बांगड्या असो, काही पण मेकअपचा असो की आपल्याला कमीच वाटते ते. तर तशीच माझी पण कंडिशन आहे. मी सर्व व्यवस्थित जमा केलं, बाजूबाजूला काढले.
सर्व बांगड्या आणि ज्या आपल्या असं जास्त बांगड्या आहेत त्या एकत्र बांधू बांधू ठेवल्या, सेम सेम आहेत ते. आणि जे असे गोटं गोटं आहेत ते बाजूला ठेवले आणि दिसायच्या पिशवीत ठेवले, कारण आपल्याला पटकन दिसतंय. आणि सध्या हळदी कुंकाला जायची गडबड असते, त्याच्यामुळं आपल्याला लवकर लवकर सर्व सापडतंय. आणि जर हे असं मागच पडलं की ते काही सापडत नाही, वरचंच घालत घालत घालतच आपण सुरू राहते आपलं. तर ह्या पर्सची माझा बंद तोडला ह्या मानसीनं, त्याच्यामुळं मग मी ह्याच्यामध्ये सगळं सामान भरून ठेवायला केलं ते. आणि हे तिचं म्हणजे शाळेमध्ये काही कार्यक्रम वगैरे असल्याच्या नंतर हे कंबरपट्टा गळ्यातले वगैरे हवेनं खराब होते, त्याच्यामुळं मी असं पॉकेटमध्ये भरून ठेवते. आपलं म्हणजे पॉकेटमध्ये ठेवल्याच्या नंतर ते हिरवं पडत नाही. आणि मग ह्या सर्व बांगड्या वगैरे मी व्यवस्थित एका जागी एका ठिकाणी केल्या. आणि हिरव्या बांगड्या ह्या लग लग्नामध्ये कितीही बांगड्या घेतल्या आणि कितीही घातल्या तर कमीच पडतात आपल्याला. माझ्याकडे एवढ्या हिरव्या बांगड्या आहेत तरी पण मला वाटते म्हणजे माझ्याकडे बांगड्याच नाहीत. साडी घातली की माझ्याकडे बांगड्याच नाहीत. प्रत्येक महिलाची हीच अडचण असते. तर हे एवढं मी घट्ट बांधून ठेवले आणि कधी पण कामाला येतात एमर्जन्सी, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. मग मी हे सर्व व्यवस्थित भरून ठेवलं. व्हिडिओ आवड.